नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठरा जुलै सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम हवामान प्रणाली पाहिल्या तर डिप्रेशन जे आहे ते मध्य प्रदेशच्या उत्तर भागांमध्ये आहे आणि याच्या आसपासच पावसाचा जोर हा टिकून आहे. मान्सूनचा आज रेगूंचा पट्टाचा उत्तरेकडे आहे. राज्यात मात्र स्थानिक ढगनिर्मिती होऊन काही ठिकाणी स्थानिक अस्थिरता होऊन गडगडाटी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये विशेष पावसाचे ढग राज्यात दिसत नाहीत. ढगाळ वातावरण मात्र आहे. त्यातही जालना, परभणीच्या काही भागांमध्ये जास्त ढग आहेत आणि क्वचित हलक्या सरीसुद्धा होत असते, पण विशेष पावसाचे ढग सध्या राज्यात नाहीत. येत्या चोवीस तासातील जर आपण अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा पूर्व, सांगली पूर्व हा जो काही भाग असेल दक्षिणेकडील या ठिकाणीच गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील आणि हाही पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, त्यानंतर हिंगोली, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडा गडगडाट किंवा पाऊस होण्याची शक्यता राहील, अन्यथा विशेष पाऊस अंदाज नाही. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता. पालघर, ठाणे, रायगड, पुणे घाट, नाशिक घाट हलक्या सरी एक दुसऱ्या ठिकाणी झाल्या तर होतील. धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, अहिल्यानगरचे बहुतांश भाग, जळगावचा भाग असेल. हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. सातारा मध्यवर्ती भागामध्ये कोरडं वातावरण राहील. कोल्हापूरच्याही मध्य भागापर्यंत हवामान कोरडं पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.